मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेत लाभ घेत असलेल्या अनेक लाभार्थ्यांमध्ये अपात्र महिलांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. नाशिक जिल्ह्यात पडताळणीदरम्यान दुबार नावे आढळल्याने व निकष अपूर्ण असल्याने तब्बल 1600 महिलांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात आली आहेत. येत्या काळात ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही संख्या आणखी कमी होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. योजना सुरू करताना अनेक नियम आणि अटी घालण्यात आल्या होत्या. महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांच्या बँक खात्यावर दरमहा 1500 रुपये थेट जमा केले जाऊ लागले. लाभ देण्यासाठी सरकारने स्पष्ट पात्रता निकष निश्चित केले होते. विवाहित, विधवा व घटस्फोटित महिलांना अर्ज करता येईल असे स्पष्ट करण्यात आले होते. याचबरोबर महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या पुढे नसावे, कुटुंबात चारचाकी वाहन नसावे आणि एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांनाच लाभ देता येईल अशा अटींचा समावेश करण्यात आला होता. असे असतानाही अनेकींनी चुकीची माहिती भरून योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले. त्यामुळे स्थानिक स्तरावर पडताळणी करण्यात आली. पडताळणीनंतर अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची कारवाई सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसात 1600 लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात आले आहे. राज्य सरकारने तात्पुरत्या स्वरूपात ई-केवायसी प्रक्रियेला स्थगिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याचे मानले जात असून आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला मतदारांची नाराजी टाळण्यासाठी ही स्थगिती देण्यात आल्याची चर्चा आहे. दरम्यान, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र दिवाळी उलटून गेली तरी अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात सरकारची भाऊबीज अर्थात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. ऑक्टोबर महिना संपण्यास काहीच दिवस बाकी असताना अनेक जणींच्या खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागली आहे. याबाबत अधिकृत घोषणा झाली नसली तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.